राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन 2022 नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे: निमगुळ पथारे रामी मालपूर खर्दे बुद्रुक मेथी भडणे शिंदखेडा वरपाडे रस्ता. शिंदखेडा तालुक्यातील महत्त्वाच्या गावांना जोडणारा हा रस्ता आहे. या रस्त्याचे रुंदीकरण केल्यामुळे आजूबाजूच्या गावांमधील लोकांना शेतात जाणे, शेतमाल खरेदी विक्री, आरोग्य सेवा, शिक्षण यासाठी रस्त्याचा उपयोग होत आहे.
पहिले जो होता कमकुवत रस्ता होता, खड्ड्याने खूप खड्डे होते, जाण्या येण्याचा खूप त्रास होता. आता डबल रस्ता झाला, फोर वे म्हणजे दोन गाड्या पास होत्या, अशा मोठा रस्ता झाल्याने शेतकऱ्यांना खूप आनंदाचे वातावरण झालेलं आहे.
चिरणे होळ गोराणे माळीच वालखेडा रस्ता येथे लहान पुलाचे बांधकाम. येथे पावसाळ्यात रस्ता पाण्याखाली जाऊन वाहतूक बंद व्हायची.
आधी या ठिकाणी आपण जो बघतोय आता मोठा पूल झालेला आहे. आधी छोटी फरशी पूल होती. म्हणजे या पद्धतीने जर पाणी आलं तर शेतकऱ्यांचे एवढे हाल होऊन जायचे. माझं पण शेत इथं आहे, जमीन इथं आहे, तर आम्हाला अक्षरशः तिथून गाड्या लावून पायी पायी या ठिकाणी यावं लागत होतं. मात्र आता या झालेल्या कामामुळे, या पुलामुळे आम्ही सहज बांधापर्यंत एक गाडी घेऊन पोचतोय. आमची गाडी बांधापर्यंत येते आणि एवढंच नव्हे तर दोन गावं सुद्धा या पुलामुळे एकमेकांना जोडली गेली.
आता पुलाचे बांधकाम केल्यामुळे येथील वाहतूक बारमाही सुरू राहत आहे. बळसाणे कर्ले अक्कलकोस रहिमपुरे लोहगाव रस्ता आणि पुलाचे बांधकाम.
आम्हाला पहिले कमीत कमी अर्धा एक तास चालायला लागायचं इथून जायला. आता मग अवघ्या 10 मिनिटात पोहोचतो आम्ही शेत सुरायचं इथपर्यंत. बैलगाड्याला कुठलाच त्रास नाही. सुरुवातीला बैलगाडी सुद्धा फसून जायचं, इथे निघायचं नाही, दोन दोन बैलांनी काढावं लागायचं. आता सुरळीत होऊन गेलाय मार्ग.
पाळधी अमळनेर बेटावद शिंदखेडा दोंडाईचा रस्ता ही कामे प्रगतीपथावर आहेत. या रस्त्यांची कामे होत असल्याने आता नागरिकांना शेतमाल खरेदी विक्री, वैद्यकीय सुविधा आणि शिक्षणासाठी अक्कलकोस, शिंदखेडा, दोंडाईचा येथे येणे जाणे सोयीचे होणार आहे.
पण रस्ता होण्या अगोदर इतके खड्डे होते या रस्त्याला की जाणं इतकं मुश्किल होतं की मनुष्य पोचूच शकत नव्हता. पण ह्या रस्त्यानंतर आम्हाला येण्या जाण्यासाठी इतकी चांगली व्यवस्था झाली. माल वाहतुकीसाठी, शेतीचा माल आणण्यासाठी आम्हाला खूप चांगला या रस्त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे शिंदखेडा मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.